नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, असा विषय आपण घेतलेला आहे की राज्यात सत्ता कुणाची, महाविकास आघाडी, महायुती दोघांपैकी कुणाची, आणि त्याच्यावरती marathaarakshan म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांचा परिणाम किती होईल राज्यभर, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. शेवटपर्यंत बघा, आवर्जून कमेंट द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा. 2019ला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांनी एकत्रित निवडणूक लढली होती. 105 आणि 56 अशा त्यांच्या एकूण विधानसभा सदस्य आले होते. त्यानंतर फडणवीस साहेबांचा हटवादीपणा, मलाच मुख्यमंत्रीपद पाहिजे, मी पुन्हा येणार पुन्हा येणार, सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यामुळं फिसकटलं आणि त्याचा फायदा शरद पवार साहेबांनी घेतला आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री केलं. हा सगळा आपल्याला इतिहास माहिती आहे. पण त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी रागापोटी, असं आपण म्हणूया की रागापोटी असं काही केलं की इतिहासात त्याची नोंद झाली. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडून ती नार्वेकरांनी स्वतंत्र शिवसेना ही मूळची शिवसेना म्हणून शिंदे साहेबांना देऊन टाकली आणि राष्ट्रवादी ही अजितदादा पवारांना दिली. म्हणजे हे घडलं हे शरद पवार साहेबांच्या हयातीत घडले, लक्षात ठेवा. आता मतदान 20 तारखेला, 23 तारखेला मतमोजणी, आपल्याला या सगळ्या गोष्टी समजतील. राज्यामध्ये सत्ता कुणाची येणार याच्याविषयी चर्चा करत असताना एक गोष्ट म्हणजे कोणते फॅक्टर्स, घटक हे राज्यभर एकूण या संपूर्ण राज्यभर परिणाम करणारे ठरतील याचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. अर्थातच त्यातला पहिला म्हणजे 5 एकूण मुद्दे मी घेणार आहे. पहिला मुद्दा आहे marathaarakshan, दुसरा मुद्दा आहे कल्याणकारी योजना किंवा लाडली बहीण योजना, तिसरा मुद्दा आहे शेतकरी, त्यानंतर चौथा मुद्दा आहे तो म्हणजे शिंदे आणि फडणवीस यांच्यातील सुप्त संघर्ष, पाचवा मुद्दा आहे पैशाचा खेळ आणि शहरीकरण. मित्रो, या सगळ्यामध्ये आपण जो पहिला फॅक्टर बघतोय तो म्हणजे marathaarakshan. marathaarakshan हा मुद्दा मराठवाड्यात, विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापुरातले काही भाग आणि पुणे म्हणजे जवळपास 113 विधानसभा मतदारसंघावर परिणाम करणारा ठरणार आहे असं आपण बघितलंय.
म्हणजे मराठवाड्यात एकूण 46 विधानसभा, विदर्भात साधारणपणे 62, त्यानंतर सोलापूर आणि इतरांच्यामध्ये साधारण एक 5 विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये होणार. लोकसभेला आपण हे बघितलं की 2024च्या लोकसभा ज्या वेळा झाल्या त्यावेळेला 45 सीट्स आमच्या येणार खासदारकीच्या निवडून असं सांगणाऱ्या फडणवीस साहेबांना लोकांनी 9 जागेवर बोळवण केली. शिवसेनेला नाममात्र 7 जागा मिळाल्या आणि अजितदादाला केवळ 1. आणि याच्याबरोबर विरोधात की काँग्रेसला 13 सीट्स मिळाल्या, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांना 8 सीट मिळाल्या. म्हणजे NCP फुटण्यापूर्वी केवळ 4 सीट्स होत्या, लक्षात घ्या. परिणाम किती चांगला झालाय बघा. आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनाही 9 सीट्स मिळाल्या, एक अपक्ष. म्हणजे ही जी परिस्थिती झाली ती कोणत्या घटकामुळे झाली? अर्थातच आपण सगळ्यांनी बघितलं की मराठवाड्यामध्ये मोठा परिणाम जाणवून आला. 8 पैकी 7 सीट्स या आघाडीच्या बसल्या आणि युतीला केवळ एक आणि ती एकच सीट मिळाली, अशी ही परिस्थिती झाली. विदर्भात सुद्धा काँग्रेसला सर्वाधिक सीट्स मिळाल्या, सोलापूरमध्ये सुद्धा आघाडीला सीट्स मिळाल्या. तर हे जे घडलं याच्या पाठीमागं जे घटक होते त्यातला प्रमुख घटक कोणता आणि मग त्याच्यानंतर कुठल्या कुठल्या घटकाचे परिणाम आणि तसेच घटकाचे परिणाम आत्ताच्या विधानसभेला तोंड देताना सुद्धा होणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर आताच्या विधानसभा ज्या आहेत या विधानसभेला आपण तोंड देत असताना कोणत्या घटकाचा परिणाम होणार, त्याच्यात एक नंबरला घटक असणार आहे तो म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे 113 विधानसभा मतदारसंघावर परिणाम करणारा घटक म्हणजे मराठा आरक्षण. आपल्याला माहिती आहे मित्रो की गेले 15 महिने ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला <clears throat> Kunbi प्रमाणपत्र देऊन <clears throat> Kunbi म्हणून मान्यता द्या आणि अर्थात हे सगळं कायदेशीर करा आणि ओबीसीतून आरक्षण द्या, या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी लढा उभारला. या लढ्याला सुमारे 15 महिने होत आहेत आणि या लढ्यानं बऱ्यापैकी महाराष्ट्र कव्हर केलाय. मित्रो, मनोजदादांचा प्रभाव जो आहे, प्रभाव क्षेत्राखालील क्षेत्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर परिणाम होणारच, पण त्यातही मराठवाड्यात जास्तीत जास्त परिणाम होणार हे सर्वांनी मान्य केलंय.
त्यानंतर परिणाम होणार विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, नगरसारख्या काही भागात होणारच परिणाम. एक गोष्ट फार महत्त्वाची की मराठा आरक्षणाचा परिणाम याचा लेखाजोखा मांडत असताना नेमका परिणाम किती होईल, काय होईल याच्यापेक्षा तो किती क्षेत्रावरती होईल हे बघायलोय. आणि पाडण्यासाठी फार मोठा म्हणजे मतदानाची गरज आहे असं नाही आहे. पाडण्यासाठी एखादा मतदारसंघामध्ये 50-50 हजार मतं लोकसभेला आणि विधानसभेला साधारणपणे 25, 30, 50 हजारच्या आतली लोकसंख्या ही पुरेशी ठरते. आत्ता हा जो परिणाम होईल या परिणामाला तोंड देण्यासाठी म्हणे भारतीय जनता पार्टीनं मायक्रो प्लॅनिंग केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मायक्रो प्लॅनिंगचा भाग म्हणजे जास्तीत जास्त दुसऱ्याच्या प्रभाव क्षेत्राखालील उमेदवार उभं करणं, हा एक पहिला मुद्दा. दुसरा भाग फडणवीस साहेबांचा असा आहे की ज्या मराठा समाजाची मतं मनोजदादा जरांगे पाटलांनी टार्गेट केलेले आहेत किंवा केंद्रीभूत केले, त्याचं केंद्रीकरण झालेलं आहे आणि त्यामुळं आपल्या जर सीट्स पडत असतील तर मराठा समाजातली प्रमुख मंडळीच त्यांनी फोडली. बघा, मराठा समाजाचे राजे म्हणू आपण उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील अशी दिग्गज मंडळी फोडली. त्यानंतर मराठा समाजाचे एकनाथ शिंदे पण आहेत, नारायण राणे पण आहेत, त्यानंतर अजितदादा पवार आहेत. ही इतकी मंडळी अशी फोडलीत की त्यांना असं वाटायला लागले की मराठा समाजाची इतकी सगळी मंडळी ही भारतीय जनता पार्टीला मदत करत असताना आता आपल्याला काय आपल्याला काळजी करायची गरज नाही. पण तसं घडेल का? नाही घडणार. आपण हे लोकसभा 2024च्या निकालाच्या वेळेलाच बघितलंय. त्यावेळेला सुद्धा ही सगळी मंडळी विरोधातच होती ना. मग याच्यामध्ये एक ॲडिशन आता झालेलं आहे, ते म्हणजे लोकसभेला RSS जो आहे हा RSS घटक प्रचारात उतरला नव्हता असं म्हणतात आणि तो आता प्रचारात उतरलेला आहे. खरं तर मराठा समाजाच्या म्हणजे आरक्षण नाकारण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची मोठी भूमिका आहे आणि पात्र असणाऱ्या म्हणजे सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हे मागास असणारा हा समाज जो आहे या समाजाला आरक्षण देणं हे बंधनकारक किंवा आरक्षण देणं कायद्यानं हे योग्य असताना सुद्धा फडणवीस साहेबांनी केवळ हेकेखोरपणानं आणि मराठा समाजाचा द्वेष करतात ते म्हणून त्यांनी हे आरक्षण दिलं नाही अशा पद्धतीची मांडणी आहे.
अर्थात याचा परिणाम होऊ नये म्हणून त्यांनी काहीतरी बऱ्याचशा गोष्टी केल्यात, पण त्या कितपत वास्तवात उतरतात हे आज समजत नाही. पण याच्या विरोधात लोकसभेला मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं होतं, तुम्ही तुमच्या स्तरावरती निर्णय घ्या, फक्त मी त्याच्यामध्ये काही ढवळाढवळ करत नाही. पण वर्षभर जसा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरुद्ध टार्गेट ठेवून ते जसे बोलत होते, सगळा मराठा समाजानं जाणलं होतं की आता आपल्याला याचा म्हणजे यांचा पाडाव करावा लागणार, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांचा. आणि झगडलंही तसंच. आताही परिस्थिती तीच आहे, फक्त आता काय झालंय की देवेंद्र फडणवीस साहेब जागे झालेत. आता त्यांनी काय केलंय, मराठा क्रांती मोर्चाच्या काही लोकांना उठवून बसवलंय आणि त्यांच्या ती जाहिराती टाकतात मराठा समाजाचा पाठिंबा म्हणून. अहो, मराठा समाजाचे तुमच्याकडं राजे रजवाडे मोठे म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अशोक चव्हाणसारखा मुख्य, हे सगळे दिग्गज मंडळी असताना सुद्धा गरजू आणि गरजवंत मराठा जो आहे हा मराठा दादांच्या बरोबर राहिला, मनोज दादांच्या बरोबर राहिला आणि तो आरक्षणासाठी योग्य आहे आणि आरक्षण त्याला पाहिजे आहे, ही त्यांची गरज म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाणली नाही आणि त्यामुळं खासदारकीला त्यांना फटका बसला. आत्ताही परिस्थिती तीच आहे हे लक्षात ठेवा. फार फरक परिस्थितीत फरक पडलाय असं मला नाही वाटत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं ते म्हणतात की मायक्रो लेवल प्लॅनिंग केलंय, अर्थात आपण इतर घटकही बघणार आहोत, त्या घटकांचा एकदा आपण हे केला की मग आपण शेवटचं आपण हे मांडूया. दुसरा जो घटक होता आहे तो म्हणजे शेतकरी. नाही म्हटलं तरी मोदी साहेब आणि फडणवीस साहेब हे केवळ बोलतात, अगदी गोड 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 बोलून, अगदी तुपात तळून साखरेत तळून ते तुमच्या समोर प्रेझेंट करतात, पण कृती काही होत नाही. हे सरकार शेतकऱ्यांचं म्हणता, मग गेल्या 9 महिन्यात 1933 इतक्या आत्महत्या झाल्यात, काय केलंय सांगा या शासनानं? काहीही नाही. मला सांगा, गेल्या वेळेला खासदारकीच्या वेळेला कांद्याचा दराचा प्रॉब्लेम होता, आज सोयाबीन आणि कापसाच्या दराचा प्रॉब्लेम. अहो, त्यांना केंद्र शासनानं म्हणजे फडणवीस साहेबांच्याच शासनानं जो हमीभाव बांधून दिलाय तो सुद्धा त्यांना मिळत नाही. मिनिमम सोयाबीन 4000च्या आत चाललाय. अहो, म्हणजे 11 वर्षापूर्वी 2014 वर्षापूर्वीचे जे दर होते त्याच दरानं आजही सोयाबीन विकला जातोय. तशीच परिस्थिती आहे. हमी भावाच्या कितीतरी खालच्या पतीनं हा कापूस विकला जात आहे. पण ना फडणवीस साहेबांनी, कारण त्यांच्या आवडीचे जे हे आहेत अदानी अंबानी साहेब, हमी भावाच्या खाली दरानं विकतात म्हणून कोणतीही कारवाई केली नाही किंवा त्याला अटकाव सुद्धा घातला नाही. आज शेतकऱ्यांनी एक घटना सांगतो. 6 नोव्हेंबर दिवाळीच्या दरम्यान यवतमाळमध्ये काळी दिवाळी साजरी केली शेतकऱ्यांनी. आणि या शेतकऱ्यांनी <clears throat> काळी दिवाळी साजरी केली. त्या दिवाळीला त्यांनी म्हणजे आमच्या उत्पन्नाचा मार्ग त्याला हमीभाव मिळत नाही किंवा 15, 11, 12 वर्षापूर्वीचा सुद्धा दर आज मिळत नाही. वाढलेल्या निविष्ठा, वाढलेले खर्च, मशागती असेल, म्हणजे बियाणाचा, हे सगळं काहीच भरून निघत नाही. 50-60 हजार एकरी खर्च करायचा, 30-40 हजार रुपये हातात उत्पन्न यायचं आहे, अशी ही जी परिस्थिती झाली याच्या विरोधात त्यांनी काळी दिवाळी साजरी केली. मोदी साहब होश में आओ, कपास की आयात बंद करो, अशा पद्धतीच्या घोषणा त्यांनी दिल्या. त्याच्यावर या फडणवीस साहेबांनी काय केलं असेल, काय वाटतं आपल्याला? त्यांनी त्या पद्धतीच्या, आता बघा समोर निवडणुका आहेत, पण फडणवीस साहेबांनी बेदरकारपणे शेतकरी, त्या आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना, आंदोलन म्हणजे सगळ्यांना अटक करून टाकली, सगळ्यांच्यावरती गुन्हे घातले. सोपं आहे ना, कारण ते गृहमंत्री आहेत. प्रश्न काय आहे आणि तो आपल्याला उद्या अडचणीत आणेल अशा पद्धतीची चौकशी, अशा पद्धतीचा त्यांना काळजीला काहीही भिडलं नाही. त्यांच्या डोक्यात एकच आहे, आपल्या हातात सत्ता आहे आणि सत्तेचा वापर बेसुमार करायचा, एवढंच त्यांना समजतं. हमी भावानं म्हणजे आपलं उत्पादन, शेतीमाल खरेदी केलं जावा, जो हमी भाव केंद्रानं बांधून दिलाय त्यानं त्या तरी किमान तेवढा तरी मिळावा, याच्यामध्ये शेतकऱ्यांची काय चुकीचं होतं हे त्या फडणवीस साहेबांनी सांगावं. आपल्या मागण्यांच्यासाठी लोकशाहीमध्ये आपण रीतसर लोकशाही मार्गानं मागण्या करण्यामध्ये काय चुकीचं ठरतंय हे त्या फडणवीस साहेबांनी सांगावं, नाहीतर मग लोकशाहीच नाही म्हणायचं. त्यांना मान्य नसावं कदाचित फडणवीस साहेबांना. त्यामुळं या वेळेला विदर्भात असू दे किंवा मराठवाड्यात असू दे, या सोयाबीनचा दर असेल, कपाशीचा दर असेल, हा मुद्दा, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी असेल, कपाशीचा मुद्दा प्रचंड मोठ्या प्रमाणात ऐरणीवर येणार आणि तो मुद्दा सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांच्या विरोधात जाणार, हे निश्चित दिसतंय.
तिसरा मुद्दा घेतोय, लाडकी बहीण योजना किंवा कल्याणकारी योजना. <clears throat> मित्रो, ज्या वेळेला त्यांना सत्तेवरती राहून प्रश्न सोडवता आले नाहीत त्यावेळेला आता निवडणुकीला सामोरं कसं जायचं, अडचणीत आले, त्यामुळं त्यांना बसून ज्यावेळेला हे केली त्यासाठी आता काहीतरी एखादं वेदनाशामक इंजेक्शन दिलं पाहिजे. आणि हे मग लाडकी बहीण योजना नावाचं एक नवीन योजना त्यांनी आणली, उचलून पैसे द्यायचे. आम्हाला काही जमलं नाही, आम्ही काहीच करू शकलो नाही, आम्हाला सत्ताच चालवायला जमले नाही, हे तुम्हाला देतोय, हे करा आणि हे द्या. अशा पद्धतीने त्यांनी मध्य प्रदेशमध्ये सत्ता मिळवली भारतीय जनता पार्टीने. पण एक लक्षात घ्यावं भारतीय जनता पार्टीनं, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या म्हणजे एकूण समाजव्यवस्थेमध्ये प्रचंड मोठा फरक आहे, विचारातही प्रचंड मोठा फरक आहे. अहो महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे का? इथूनच बाबासाहेब हे या देशाला मिळालेलं देणगी आहे, इथूनच महात्मा फुले देशाला मिळालेत, राजर्षी शाहू महाराज मिळालेत. काय झालं नाही सांगा? छत्रपती शिवाजी महाराज आहेत जिथं तुमचे म्हणजे भाजीच्या देठालाही शेतकऱ्यांच्या हात लावाल तर याद राखा म्हणणार आहे. हे सगळं असताना तुम्ही कशी बरं तुलना करू शकता? त्यातही आणि कल्याणकारी योजना एवढ्या आणल्या सांगायच्या पलीकडं, आणि त्यांना वाटलं की कामाच्या ऐवजी ह्या कल्याणकारी योजनानुसार एक 4-5 म्हणजे 1,500-2,000 रुपये, 2-4 हजार रुपये जर अंगावर फेकले तर हे काम बनून जाईल. पण मला नाही वाटत तसं, कारण मूलभूत फरक आहे, विचारातला फरक आहे. माणसाने काय म्हटलेलं तुम्हाला ह्याच्यात हे आलं असेल, आम्हाला तुम्ही पैसे देऊ नका उचलून, आम्हाला तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला किंमत द्या, आमच्या हाताला काम द्या. आम्ही तुमच्या 1000-1,500 रुपयापेक्षा आम्ही 10-20 हजार रुपये कमवू शकतो. फक्त आमची रोजीरोटी गेली, आमचा उद्योग बंद पडला, आपले व्यवसाय बंद पडले, आम्ही बेरोजगार झालो, याच्यावरती काहीतरी शोधा ना. ते न करता सत्तेवर येण्याचा सोपा मार्ग त्यांनी काढला. याच्यावरती सुद्धा अनेक अनेक भारतीय जनता पार्टीतले साहेब, खासदार साहेब, आमदार साहेब टीका करतायत, अत्यंत खालच्या लेवलला जाऊन टीका करतायत. त्यामुळं तर या म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो परिणाम होणार होता तो घटलाय असं म्हणायला हरकत नाही. तरी देखील मी मान्य करतो की लाडकी बहीण योजनेचा जे अत्यंत गरीब आहेत त्यांना गरज आहे मदतीची, त्यांना शासनानं दिलं, हे अतिशय चांगलं झालेलं आहे. पण त्याचा परिणाम आणि मतात किती, हे जे पैसे आहेत हे बरेच जण म्हणतात की तुमची घरदारं विकून किंवा तुम्ही तुमचे उत्पन्न उद्योग बिद्योग विकून आणून दिले नाहीत, हे शासनाचं तुमच्या आमच्या पैशातले पैसे, तुमच्या आमच्या करातून जमा झालेले पैसे आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
कितपत परिणाम होईल सांगता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शिंदे आणि फडणवीस या दोघांमधला सुप्त संघर्ष. अनेक ठिकाणं आहेत, मुद्दाम सांगत नाहीये, ते सावध होतील. <clears throat> Fadnavis साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, शिंदे साहेबांना देखील पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे. फडणवीस साहेबांनी अप्रत्यक्षपणे शिंदे साहेबांच्या उमेदवार जे आहेत त्यांना मदत करायचं टाळलंय आणि शिंदे साहेबांनी देखील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मदत करायचं टाळलंय. दोघांच्या मधला हा सुप्त संघर्ष आहे. कमीत कमी शिंदे साहेबाच्या याव्यात, कमीत कमी भारतीय जनता पार्टीच्या, या दोघांचाही असाच प्रयत्न आहे मित्र. याचाही परिणाम निश्चितच होणार. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे पैशाचा खेळ. मित्रांनो, हा घटक सगळेजण घेत नाहीत, कारण काय होतंय, चर्चा करायला गेलं आणि काहीतरी तर ते प्रशासन अंगावर येतंय. पण मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, गेल्या एक म्हणजे कालपर्यंत जवळपास 200 कोटीहून अधिक रक्कम नाक्यावरनं ह्या पोलिसांनी पकडल्या. 200 कोटी, कोल्हापुरात तर काल 20 कोटी सोनं सापडलंय, चांदी सापडलंय, अनेक भेटवस्तू सापडल्या की ज्या भेटवस्तू अगदी ट्रकानं भरून, गाड्यांनी भरून कुठं चालल्या होत्या, हे पैसे कुठं सापडले? आपण असं गृहीत धरू थोड्या वेळासाठी की प्रामाणिकपणे हे कुणासाठी, मग त्याचे मालक का सापडत नाहीत? याचा अर्थ असा आहे, आणि संजय राऊत साहेब तसे आरोपच करतात की हे पैसे मतासाठी दिले जात होते. आणि जर असं असेल मित्रो, तर ह्या परिणाम करून काही प्रमाणात का होईना पण आपला जो म्हणजे घटता आलेख जो आहे तो सावरायचा प्रयत्न सत्ताधारी करतात असं वाटतं. थोडक्यात काय, लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबरोबर विरोधात लाडकी बहीण योजना आणि असेल तर पैशाचा वापर आणि त्याच्या विरोधात मराठा आरक्षण असेल, सोयाबीन कपास यासारखा दर असेल आणि या दोघांमधला सुप्त संघर्ष असेल, या चार मुद्द्यामध्ये लागलेलं ही लढाई आहे असं मला वाटतं. त्यामुळं आज घडीला महाविकास आघाडी थोड्याफार प्रमाणात का असेना पण आघाडीवर दिसून येते असं वाटतंय. धन्यवाद मित्रांनो. आपला हा कसा वाटला, कशी वाटली पोस्ट आवर्जून कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.